धारावीतली लाईफ कशी आहे त्या बाबतीत मी इथल्या नागरिकांशीच बोलणार आहे. आता इथे सर्वेक्षण झालेत, इथे नंबर तुम्ही पाहू शकता, प्रत्येक ठिकाणी इथे नंबर लावलेले आहेत. त्या नंबरवरती DRP S3 GNZ 15 म्हणजे Dharavi रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट आणि त्यांचा सर्वे नंबर 3 म्हणजे वेगवेगळ्या सर्वेमध्ये याच्यामध्ये टप्प्यामध्ये सर्वे चालू आहेत, तर त्याचा तो टप्पा आहे. हे सगळे सर्वे तर चालू आहे, पण इथलं यांचं जे लाईफ आहे याच्या पुढे काय होणार आहे किंवा काय यांना काय सांगण्यात आलं आहे या इथे मला तुमचं नाव सांगा.
उषा सोनवणे.
उषा सोनवणे आहेत. तुम्ही इथे कधीपासून राहता?
मला 40 वर्ष झाली.
40 वर्ष. किती कोण कोण आहेत फॅमिलीमध्ये, किती जण आहेत टोटल?
फॅमिली माझी 3 मुलं आहेत, 3 सून आहेत आणि 5 नातवंड आहेत.
हां हां, ओके. 3 मुलं, 3 म्हणजे असे किती 12 जण आहेत तुम्ही टोटल.
12 जण आहे आम्ही.
आणि तुम्ही सगळे इथंच याच्यामध्ये राहता.
माझे मिस्टर नाहीत. हो
ही 7 बाय 26ची रूम आहे आणि याच्यावरती पण एवढीच आहे.
हो हो.
एवढं ॲडजस्ट होतं सगळ्यांना एवढं,
मग आता आम्ही करतो ना ॲडजस्ट.
म्हणजे एवढं ॲडजस्ट होतं.
दुकानात पुढे पण आहे ना.
बाजूला अटॅच दुकान पण आहे तुमचं.
हं.
हां, आता हे सर्वे झालेत सगळे, तुम्हाला काय सांगितलं गेलं याच्यावरती?
आम्हाला म्हणजे अजून आमची त्यांची मुलाखत नाही.
हां, म्हणजे जे रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टबद्दल तुमची आणि प्रत्यक्ष जे बिल्डर आहेत त्यांची मुलाखत नाही अजून, तसं काही सांगितलं नाही.
नाही नाही नाही.
हे जर समजा हे जेव्हा तोडणार, सर्वे झाला म्हणजे तोडणार, पण याच्यानंतर कुठं ठेवणार तुम्हाला, कुठं राहणार काय,
त्यांनी अजून काहीच आम्हाला रिपोर्ट दिला नाही असं.
तसं काही सांगितलेलंच नाही आहे.
काहीच नाही.
आणि इथल्या धारावीतल्या आता तुमच्या आजूबाजूची लोक, तुमची काय सगळ्यांचं म्हणणं काय याच्यावरती?
आमच्या सगळ्यांचं म्हणणं हे काय आहे, तोडलं तर आम्हाला मोठी रूम पाहिजेत आणि आम्हाला परत नंतर आमची जागा आम्हालाच भेटली पाहिजे. आम्हाला हाय एरिया भेटला पाहिजे.
हां हां
हाय एरिया भेटला पाहिजे आम्हाला, मोठं पाहिजे.
हां, आणि मोठं पाहिजे जरा. हां, तर हां बरोबर वाढणार.
आता आमचे 12 जण आहेत, पुढे आमची फॅमिली वाढली तर हाय परत तुम्ही 1 किचन रूम देणार तर त्याच्यामध्ये आमचं ॲडजस्ट नाही होणार ना.
बरोबर. आता ही 7 बाय 26ची रूम आहे, एवढी समजा वरती पण 7 बाय 26च आहे.
हं, हं. हो.
4 मेंबर जरी घरात एका असतील तर एवढंच ॲडजस्ट होतं एका रूममध्ये सगळं राहणं, कधी वयोवृद्ध माणसं, कधी नातेवाईक आले.
मग आता हे बघा, केलं केलं आम्ही ॲडजस्ट. नातेवाईक आले मग झालं, त्या सगळे एकत्र झोपणार. मग सगळं कुठे इकडे जागा करणार, कुठे तिकडे दुकानात जागा करणार, कुठे ह्या रूम करणार, कुठे इकडे जागा करणार, असं होत ॲडजस्ट करतो.
म्हणजे असे गेल्या 40 वर्षापासून असंच ॲडजस्ट करताय तुम्ही.
हो, ॲडजस्ट करतो. हो.
तुमची लहान मुलं पण आहेत सोबत, इकडं आहेत. या रे बाळांनो इकडे. तुझं नाव सांग मला,
रुद्र माधवा सोनवणे.
काय व्हायचं तुला?
मोठं होऊन क्रिकेटर बनायचं आहे.
क्रिकेटर. कितवीला आहेस तू?
फिफ्थ आहे आता, म्हणजे सिक्स्थला जाणार आहे.
6ला जाणार आहे.
हां.
आणि आता तुम्ही या रूममध्ये सगळे राहताय, एकाच रूममध्ये किती किती जण राहता तुम्ही या रूममध्ये?
एका रूममध्ये 4 जण असतात.
म्हणजे ही खालची आणि वरची असे 12 जण तुम्ही.
हां.
आणि सगळं होतं ॲडजस्ट इथे?
हा, होते ॲडजस्ट.
तुला वाटत नाही मोठं घर तुझ्या शाळेतल्या मित्रांसारखं असावं?
पाहिजे असते, पण पप्पाकड म्हणजे पप्पा ऑर्डरला जातात ना, ते पप्पा नवीन नवीन सामान आणण्यासाठी पैसे यूज करतात त्याच्यामुळं.
हां, म्हणजे तुझे फ्रेंड्स असतील काही, त्यांचे मोठमोठे घरं असतील, मग त्यांच्या फ्रेंडच्या घरी गेलाय तू मोठ्या घरी?
नाही.
ते मोठं घर मित्राचं कधी बघितलंस तू? तू बघितलंयस कधी?
नाही. नाही.
तिकडे बघ कॅमेऱ्यामध्ये. तू कितवीला आहेस?
मी पहिलीला आहे.
पहिलीला आहे तू.
हां.
तुला काय व्हायचंय?
विराट कोहली.
विराट कोहली व्हायचं तुला? आणि शाळेत जातोस का दररोज?
हा.
तुला तुझ्या फ्रेंड सारख्या मोठ्या घरात राहावं वाटतं?
नाही.
बघितलंस तू कधी फ्रेंडचं मोठं घर?
नाही. नाही.
नाही.
नाही.
नाते
बघितलं मग बाळा, बघितलं आपल्या बाबांचं बघितलं, पुण्याच्या बाबांचं कशी मोठे मोठे बंगला आहे.
हा. हा.
बंगला बघितलास ना?
हा.
हा, बघितलं.
बंगला बघितलं.
तशा घरात राहावं वाटतं का?
हा, आवडतं.
हा. आवडतं.
आवडतं ना ते?
हा.
मग आता इथे तिकडनं गेलात तुम्ही, पुण्याला जर गेलात बाबांच्या घरी, तर परत रिटर्न आल्यावर कसं वाटतं इथं?
छान नाही वाटत.
हां, मग तुम्ही कधी नातेवाईकांच्या घरी गेलात बाहेर नवी मुंबईत किंवा तिकडे पुण्याला, तिकडच्या मोठ्या घरात राहून आलात, मग इथे आपलं घराच्या तुलनेत ते कसं वाटतं?
नाही वाटतं की मग आता शेवटी बघा परिस्थिती आमची तशी परिस्थिती आहे आणि प्लस आमचे नातेवाईक पण बोलतात, लहान लहान मुलं आहेत, आता खचरपट्टीमध्ये राहू नका, कुठेतरी बाहेर राहावा, मुलांचे चांगले संस्कार होतील, चांगले मुलांची लाईफ बनल, म्हणजे झोपडपट्टीमध्ये नका राहू तुम्ही आता, मग तुमचा बिझनेस पण आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. पण आता हे रिडेव्हलपमेंट होणार आहे, तर तुम्हाला मोठे फ्लॅट याच्यामध्ये मिळणार आहेत किंवा मोठी घरं त्याच्यामध्ये मिळणार आहेत बिल्डिंगमध्ये, तर त्याकडे इथले लोक कसं बघतात? सकारात्मक वाटतंय ते?
हां, वाटतंय, सगळ्यांना वाटतं असं आता तुटावं आणि आम्हाला मिळावं, मिळावं वाटतंय, पण आम्हाला कुठेतरी इकडे लांब टाकणार, कुठेतरी इकडे सायनला, इकडे ह्याला लेबर कॅम्पला, इकडे काळ्या किल्ल्याला, ते अशा जागेला आम्ही जागा देणार बोलतात.
नवं मिळावं. हां. हम्म. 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 म्हणजे तात्पुरती राहायची?
राहायची नाही, life Time, life time.
हां, permanent. अच्छा, म्हणजे लाईफ टाईम तुम्हाला दुसरीकडे स्थलांतर करणार.
हां, स्थलांतर करणार लाईफ टाईम. आमची ही जागा तुम्ही, आम्ही ह्या जाग्याचं कुठेतरी मोठं काहीतरी बनवणार. हे म्हणजे इकडे माहीम आहे ना आपलं, हाय एरिया आहे, मोठे मोठ्या टावर होणार इकडे आणि तुम्हाला बाहेर साईडला देणार.
हम्म, हम्म. हां, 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 हां. हां, म्हणजे इथे कॉम्प्लेक्स होणार मोठे आणि तुम्हाला स्थलांतर दुसरीकडे करणार, त्याच्यावर मुख्य आक्षेप आहे तुमचा.
हो हो हो. मग आम्हाला नको आहे. परत आम्हाला इकडे माहीम स्टेशन जवळ आहे, दादर जवळ आहे, सायन स्टेशन जवळ आहे, मग आम्ही मध्ये आहे, त्यामुळे आम्हाला सगळं मार्ग सोपे आहेत.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे इथल्या लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला दुसरीकडे जायचं नाही, इथेच राहायचंय, इथेच वाढीव मोठी घरं इथेच द्यावी.
इथं ते लोक मान्य करायला तयार नाहीत, ते बोलतात नाही.
हां, हां. हम्म, हम्म.
आणि आमच्या अशा अपेक्षा आहे, आमच्या आता एवढ्या फॅमिली आहेत, 12 जण आहे, तर आता 12 जणात तुम्ही एक जर रूम दिला तर आम्ही कसं ॲडजस्ट करणार?
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि नंतर करू एक रूमचे करोड रुपये किंमत होईल.
हम्म, हम्म.
आहे का आमच्याकडे ऐपत?
बरोबर.
नाही ऐपत आमच्याकडे.
हम्म, हम्म, हम्म.
एक दोन डबल रूम घ्यायला 3 मुलं आहेत माझी, 3 मुलामध्ये एक रूम आहे, मग मी कमीत कमी 1 किचनचा डबल बिस्किट तर मिळालं पाहिजे ना, मग असं आमची अपेक्षा आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. तर Dharavi मध्ये सर्वेक्षण झालंय, पण अजूनही पुढे काय होणार याच्या बाबतीतली अनिश्चितता आहे. सर्वे झालाय, लाल क्रमांकामध्ये जे विकासक आहेत अदानी समूहाचे ते शिक्का मारून गेलेत, पण अजून अनिश्चितता आहे की यानंतर हे कुटुंब जाणार कुठे आहे. म्हणजे आज जे हलाखीच्या परिस्थितीमध्ये राहत आहेत, इथे बाजूला रस्त्यावर गेला तर घाणीचं साम्राज्य आहे, पाठीमागे गटार आहेत, अशा ठिकाणावरनं यांना नेऊन परत तशाच दुसऱ्या ठिकाणी ठेवणार की त्यांना चांगलं आयुष्य देणार, याबाबत अजून क्लिअरिटी त्यांना जास्त प्रमाणात हवी आहे. तीच मुख्य त्यांचे आक्षेप आहेत. या बऱ्याच परिसरात बोललो मी, इथे अनेक मराठी लोक आहेत, त्यांचं पण हेच म्हणणं आहे की आम्हाला स्पष्टता हवी आहे की नेमकं काय होणार आहे.